सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आपण डोमेग्रामच्या लीळा ऐकतोय. उत्तरार्ध लीळा क्रमांक 136 माहीमभट अनुसरलयाची चर्या निरूपण ही लीळा आज आपण श्रवण करणार आहोत. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 जगन्नाथराव गोविंदराव म्हस्के पाटील यांच्या पुस्तकातून ह्या लीळा आज आपण श्रवण करत आहोत. तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्या कारणामुळे आपण ह्या लीळा तुमच्या पुढे सादर करत आहोत. चालू करू. सर्वज्ञांचे वास्तव्य राजमठात असता एके दिवशी माहीमभट स्वामींच्या दर्शनाला आले. दंडवत घातलं, श्रीचरणा लागले व जवळ बसले आणि विचारलं, जीजी, आम्ही सर्वज्ञांजवळ संन्यास घेऊ तर संन्याशांच्या चर्येचे नियम सांगावे. सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, नीरस, निराश आणि निराश्रय होऊन राहावे. नीरस म्हणजे बळ पुष्टीचा नाश करून देह रोडका चिपडासारखा राखावा. निराश म्हणजे एखादी वस्तू आपल्याला मिळावी किंवा कोणीतरी द्यावी अशी आशा धरू नये व निराश्रय म्हणजे कोणाचाही आश्रय आणि अवलंबन बाळगू नये. सुखरूप व पुण्यरूप क्रियेपासून अलिप्त राहावे. उचित पदार्थाचीही गोडी घेऊ नये. अर्थात भूक लागली असता कालवलेले ते भिक्षणही गोड लागते. तहानलेले असताना पाणी पिताना गोडी लागते, परंतु तीही गोडी घेऊ नये. कर्म, धर्म, विधी आणि विषय यांचा त्याग करून परमेश्वरास शरण जावे. कर्म म्हणजे बहिर्यागरूप क्रिया, पुण्यक्रिया शिवाय पोट भरण्याचे व्यवसायरूप उद्योग. धर्म म्हणजे देशधर्म, ग्रामधर्म, जातिधर्म, कुलधर्म, वर्गधर्म, आश्रमधर्म इत्यादी विधी म्हणजे स्नान, संध्या, षडकर्मादिक ज्याचा न केल्याने प्रत्यवाय नरक होतात. आणि विहित धर्मक्रिया आणि विषय म्हणजे पंचेंद्रियांचे अष्टभोगादिक उपयोग. विहित आचारापेक्षा अधिक आचार करू नये आणि कोणत्याही क्रियेत रमणरूपता, आत्यंतिक गढलेपणा, रममाण होऊन गुंतून जाऊ नये. विकार हा इंद्रियाचा धर्म आणि विकल्प हा मनाचा धर्म पूर्णपणे त्याग करून परमेश्वरास शरण जावे. विषय पदार्थाच्या संयोगाने इंद्रिय विचलित होत असली तरी त्या खऱ्या अर्थाने मनच विकरते, परंतु ते इंद्रियाधिभावाने विकरत असल्यामुळे विकारास इंद्रियधर्म म्हटले जाते. पण पवित्रापवित्र, शुची अशुची, विटाळ इत्यादी विकृत कल्पना करते म्हणून विकल्पास मनोधर्म म्हटले आहे. स्मशानातील लाकूड पण तेही एखाद्याच्या उपयोगी पडते, परंतु आपण कोणाच्याही उपयोगी पडू नये. स्मशानातील अमंगल प्रेतवत लाकूड अघोरपंथी मांत्रिक यांच्या उपयोगी पडते, परंतु आपण कोणाच्याही उपयोगी पडू शकणार नाही इतका रोडका देह आणि अवलंबनरहित असावे. तुमच्यामुळे मुंगी ही विधवा होऊ नये, म्हणजे पायाखाली मुंगी सापडली तर मरणार नाही इतका देह नित्राण, निर्बल आणि सामर्थ्यहीन करावा.
तुम्ही पडलात तर तुम्हाला धूळ लागू नये. स्वच्छ नीटनेटके राहणारा पडला तर त्याला धूळ लागते, परंतु मुळातच शेणामातीने बरबटलेला असल्यास त्यावर धूळ ती अधिक काय लागणार? त्याप्रमाणे मनुष्य मात्र होऊन असलेला चर्यवत जरी कधी काही निग्रहावरून परिच्छेदावरून सरकला आणि एखादा पदार्थ खाण्याची वासना उपजल्यामुळे मिळवण्यास निघाला तरी धुळीप्रमाणे सर्वत्र मुबलक असलेला पदार्थ लोक रस्त्यावर फेकून देतात, परंतु यांच्या पात्रात वाढत नाही. अशी ही लीळा आजची लीळा होती की माहीम भट्टात अनुसरालयाची चर्या निरूपण यावर ही लीळा अतिशय छान होती. तुम्हाला ती कशी वाटली आपल्याला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी, स्थानाचं दर्शन घडण्यासाठी, गावाकडच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पहिलं तुम्हाला ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. असंच प्रेम कायम असू द्या. धन्यवाद. दंडवत प्रणाम.